लोकशाहीत लोकांना व्यक्त व्हायचे स्वातंत्र्य हवे. पत्रकार हा चौथा स्तंभ आहे. त्यांनी लोकांपर्यंत हे पोहोचवले पाहिजे. सांगलीत मला सहकार कळाला. गुलाबराव पाटील यांनी सहकारातून ग्रामीण भागात शैक्षणिक आणि औद्योगिक विकास केला आहे. छत्रपती शिवरायांच्या आज्ञापत्रात राजकारणऐवजी राजनीती हा शब्द आहे. लोकशाही कशी असावी हे आज्ञापत्रात आहे. धर्म बदलला तर संस्कृती कधीच बदलत नाही. अडलेल्या लोकांना उभं करायचे काम सहकार करते. गुलाबराव पाटील यांच्या कार्याचा वारसा पृथ्वीराज नेटाने पुढे नेत आहेत, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांनी केलं. सांगलीच्या भावे नाट्य मंदिरात गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान समारंभात प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी आमदार जयंतराव पाटील होते. प्रारंभी गुलाबराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. स्वागत आणि प्रास्ताविक करताना गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील म्हणाले, विविध क्षेत्रात उत्तुंग कार्य केलेल्या व्यक्तींना गुलाबराव पाटील जीवन गौरव आणि ऋणानुबंध पुरस्कार प्रदान करण्याचे हे 25वे वर्ष आहे. पहिला पुरस्कार भाऊसाहेब थोरात यांना प्रदान करण्यात आला होता. माननीय बाळासाहेब थोरात, प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे, डॉक्टर लताताई देशपांडे आणि आप्पासाहेब पाटील यांनी आपापल्या क्षेत्रात उत्तुंग कार्य उभे केले आहे. दिल्ली गाजवलेली सांगलीची पुत्री प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार ही बाब सांगलीला भूषणावह आहे. जीवनगौरव पुरस्काराचे स्वरूप रक्कम 25,000 रुपये, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ आहे. तर ऋणानुबंध पुरस्काराची रक्कम 15,000 रुपये, स्मृतिचिन्ह, शाल आणि श्रीफळ असे होते. पुरस्कार प्रदान करण्याचे हे 25वे वर्ष आहे. माननीय बाळासाहेब थोरात यांचे मला उत्कृष्ट मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले आहे. पुन्हा निवडून येऊन त्यांचा विश्वास सार्थ करेन. सत्ता नसताना सत्कार ही संस्कृती गुलाबराव पाटील यांची आहे. वडिलांनी सुरू केलेल्या संस्था बाळासाहेब ताकदीने चालवतात. सांगलीची वैभवशाली परंपरा, संस्कृती, प्राचीन अवशेष, जुन्या इमारती आणि इथली कर्तबगार माणसं हे वैभव आहे. त्याचे जतन करण्यासाठी ब्रँड सांगली उपक्रम आम्ही राबवतो. सांगलीच्या प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांनी अखिल भारतीय marathi साहित्य संमेलनात दिल्ली गाजवली. हा ब्रँड सांगलीचा आहे, म्हणून आज आम्ही डॉक्टर तारा भवाळकर यांना ब्रँड सांगली पुरस्काराने सन्मानित केले आहे. यावेळी बाळासाहेब थोरात म्हणाले, माझ्या दृष्टीनं हा पुरस्कार आनंद, अभिमान आणि भाग्याची गोष्ट आहे. प्रामाणिक हेतू हे माझ्या कामाचे सूत्र आहे. मानवी कल्याणाचे कार्य सहकार करते. यशवंतराव चव्हाणांनी मला ताकद, प्रेरणा आणि मदत दिली. सहकार उभा राहिला. सभासद महत्त्वाचा असतो. सहकार टिकला पाहिजे. गुलाबरावांचे नाव सहकार, संसद आणि काँग्रेस पक्ष यामध्ये अग्रणी आहे. त्यांचे कार्य पृथ्वीराज पुढे चालवतात. जगाचा इतिहास बदलण्याची ताकद लेखकात असते. राजसत्ता लेखकावर, मीडियावर बंधन घालू शकत नाही.
पृथ्वीराज बाबा चांगले काम करतात, जिद्दी आहेत, पुन्हा निवडून येतील. यावेळी माजी आमदार विक्रमसिंह सावंत, वीरेंद्रसिंग पाटील, संजय बजाज, माजी नगरसेवक हरिदास पाटील, अभिजित भोसले, आयुब बारगीर, रज्जाक नाईक, डॉक्टर संजय पाटील, AD Patil, Hullalkar मामा, अशोक रेळेकर, BA Patil, Anandrao Nalawade, Jaipal Chinchwade, Balasaheb Gurav, Netaji Patil Aba, SB Tavdare, Ajit Patil Benadikar, doctor Dayanand Naik, doctor Vijaykumar Shah, Bipin Kadam, प्राध्यापक ND Birnale, Sunny Dhotre, सत्कार मूर्तीचे कुटुंबीय, त्यांच्या संस्थाचे प्रतिनिधी, आप्तेष्ट मित्रमंडळी, गुलाबराव पाटील शैक्षणिक संकुलाचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, सहकार आणि साहित्यप्रेमी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.